एकीकडे ठाणे महापालिकेची आरोग्य व्यवस्था व्हेंटिलेटरवरती असताना दुसरीकडे कोट्यवधींची आधुनिक आरोग्य साधनं अक्षरशः धूळ खात पडली आहेत. ठाणे महापालिकेच्या माजिवड्यातील पार्किंग इमारतीमध्ये आरोग्याची साधनं भंगारामध्ये पडल्यासारखी पडून आहेत. यामध्ये स्ट्रेचर, सलाईन स्टँड, खुर्च्या, टेबल, कॉट, दुचाकी रुग्णवाहिकांचा सुद्धा समावेश आहे. कोरोना काळातल्या खरेदीमध्ये भ्रष्टाचार झाल्याचाही आरोप होतोय. ठाणे महापालिकेमधला प्रकार आहे. आधुनिक आरोग्य साधनांची भंगारात पडल्यासारखी अवस्था आपल्याला दिसते आणि त्याची ही दृश्य.
काय करतो कोणाला माहीत नाही, वैद्यकीय अधिकारी काय करतात कोणाला माहीत नाही. चालू आहे आपलं, लोक मरतायत मरू द्या, काय काय फरक काय पडतो? आपल्याला उत्तर आहे ना, लोक आम्हाला निवडून देतात. काय पावलं उचलायची यांच्या विरुद्ध? पाऊल उचलून होतं का काय? 5 वर्षाचा ऑडिट नाही केलं, काय काय करणार कोण यांचं? चौकशी लागणार आहे? नाही लागणार. शासन काय गांभीर्याने घेणार आहे? नाही घेणार. 5 वर्षाचं ऑडिट होत नाही एका संस्थेचं.